गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ मैत्रिणींनो. तर आजच्या ब्लॉगमध्ये खूप मजा येणार आहे, कारण की आमच्या गल्लीमध्ये जेवढ्या गौऱ्या बसल्या तिथं आपण जाणार आहोत, कारण की सगळ्यांनी इन्व्हिटेशन दिलं आहे आपल्याला. आमच्या गणपती बाप्पाची आरती वगैरे इथं झालेली आहे आणि देवाचे बाप्पा आरती वगैरे करून इथून गेले आहे. तर आता फास्टमध्ये मी राहिलेले कामं आवरून घेते. देवा अजून झोपला इथं. देवाला काय आम्ही उठवत नाही, कारण बाकीचे कामं राहून जातात त्यामुळं. आणि आमच्या गल्लीमध्ये गौऱ्या बसवल्या, तिकडे जायचं आहे आपल्याला. आणि तुमच्या इथं गौऱ्या आल्या असेल तर का खूप मस्त असतं. माझी पण इच्छा आहे की गौऱ्या पण जेव्हा माझं घर होईल स्वतःचं तेव्हाच मी गौऱ्या बसवणार आहे. माझी मम्मी पण बोलली मला, जेव्हा आमचं घर होईल त्यावेळेस, आणि होईलच लवकरच आता. आणि काय नाही, मग फास्टमध्ये आवरायचं आहे. आज सासूबाई ते येणार होते, पण मीच त्यांना बोललं की आज नको, कारण की आज माझी लई गडबड राहील, कारण संध्याकाळी 6:30-7 वाजल्यापासून आपल्याला फिरतीवर जायचं आहे जेव्हा, कारण आता यानंतर नेक्स्ट टाईम जे हळदी कुंकू वगैरे ना मला कोणाच्याच घरी जायला भेटणार नाही, कारण मी मम्मीकडे असून आपलं एक छोटंसं बेबी घेऊन, आणि त्यामुळे आता आज तर मी फुल मजा करून घेणार आहे. मी मस्त मेकअप पण करणार आहे. आणि काल हे बघू शकता, मी माझ्यासाठी ना एक सुंदर मंगळसूत्र बनवले, तर ते पण मी आज घालणार आहे. म्हणजे थोडंसं लाईट लाईट मेकअप करणार, कारण खूप दिवस झाले गाऊन गाऊन ढगाळे मंगळे ड्रेस खूप बोर झाला. आज थोडासा मेकअप पण करणार आहे, त्यामुळे ब्लॉग पूर्ण बघा, खूप मजा येणार आहे. 7 वाजले आता, चला मी रेडी व्हायला घेते. आणि देवा बघा इथं मस्त खेळू राहिला. देवा, एवढा सगळा राडा देवाने काढून ठेवलाय. आवर, चल जायचंय आपल्याला. झालं इथं आवरून, सिंपल असं आवरून घेतलं आणि मंगळसूत्र बनवलेलं पण मी इथं घालून घेतलं. देवाचं पण आवरलंय आता. चला आपण जाऊ मम्मा, आता आपण बाप्पा करायला चाललो ना. चला चला चला.
मम्मी होत ते.
कधीतरी इंग्लिश नको करायला.
छान झालं. सगळ्यात आधी आम्ही ज्यांचे घर सोपे आहेत, म्हणजे लिफ्ट वगैरे आहेत आणि जवळ आहे किंवा खाली आहेत, त्यांच्या घरी गेलो, कारण की देवाला घेऊन मला एवढंसं चालणं होणार नाही. आणि त्यात साडी म्हणल्यानंतर पायऱ्या वगैरे मला चढताच येणार नाही आता तरी, कारण एक हात देवाला पकडून चालावं लागतं. सगळ्यात आधी यांच्या इथं गेलो, हे म्हणे व्हिडिओ काढ. सगळ्यांना माहिती व्हिडिओ काढते म्हणून सगळे मला म्हणतात व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ. इथं हळदी कुंकू वगैरे केलं आणि देवा पण मस्त खेळत होता, कारण त्याचे फ्रेंड्स त्याला भेटले होते. इथं मस्त चिल्लर पार्टी होती, त्यामुळे तो चांगला रमला आणि इथून जायचं नावच घेईना. शेवटी एक गाडी बळकवली आणि मी म्हणलं गाडी टाकली मी बॅगेत आणि तसंच निघलो. आणि आता निघायचं होतं आपल्याला दुसऱ्यांच्या घरी. आपल्याला पुरणपोळी भेटली आपल्याला. चला आता पुरणपोळी भेटली.
चला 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 चला. नंतर जाता जाता आलं सईन त्यांचं घर, मग तिथं गेलो. सई जर रांगोळी काढत होती, मी तिला बघितलंच नाही. तिला म्हटलं तू आहे वय. आणि गेले तिथं पण दर्शन केलं. रिंकू वगैरे आहे, माहेरी आली होती, म्हणजे तीच दरवेळेस येत राहते माहेरी आणि तिच्या मम्मीला हेल्प करू लागत राहते. तिने सगळं आवरलेलं होतं इथं. आणि बघू शकता आज ह्यावेळेस म्हणजे नाही का पहिले वेगळ्या साईडने असायचं, तर ह्या वेगळ्या साईडने होतं आणि छान झालेलं होतं यांचं पण डेकोरेशन. Good boy. तिकडं बाप्पा कर. हां, इथून हात जोड, हात जोड. हां, मोर्या बाप्पा तिकडं मागं आहे. मोर्या बाप्पा हा आहे आहे. हां, तू कर फक्त मोर्या मोर्या बाप्पा कर. हा, आले. नंतर ज्या पूजा ताई आहे, ज्यांचं छोटं बेबी घेऊन ते आपल्याकडे क्लासला यायच्या आरीवरच्या, त्यांच्या घरी गेलो आणि त्यांचा रस्त्यातच फोन आला होता म्हणून लगेच टर्न घेतला, कारण त्यांचं घर खालीच होतं त्यामुळं. आणि नंतर त्याच्यानंतर आमची जी जुनी बिल्डिंग होती, म्हणजे फ्लॅट जिथं होता आपला, तिथं गेलो होतो आणि तिथं पण हळदी कुंकू वगैरे केलं. तिथं पण देवाने खूप ताण दिला. नंतर आम्ही आलो होतो अजगरताईंच्या घरी. रस्त्यामध्ये जेवढे जेवढे घरं भेटत होते तेवढे जात होतो आम्ही. आणि नंतर एक आमच्या घराच्या मागच्या साईडला एक घर आहे आणि तिथं गेलो होतो. तिथं पण देवाने सगळीकडून खाऊ घेत होता, पण असं कुठंच नाही झालं की देवाने खाऊ नाही घेतला आणि सगळ्यांनी त्याला दिला पण. नंतर हे आमच्या समोरच्याच्या समोर एक बिल्डिंग आहे, तिथं गेलो होतो. तिथं मी पहिल्यांदाच गेले. मग त्या दरवेळेस बोलवायच्या, दरवेळेस काही ना काही कारण असतं, मी तिथं गेलेले नाही आहे, पण ह्यावेळेस गेले होते, कारण रस्त्यामध्येच त्यांनी मला आवाज दिला परत एकदा. आणि ते झाल्यानंतर देवा इथं थकला होता.
थकला का? चल, झालंय बघ, या घरी जायचं. हा, इथंच जायचं. थकला तू?
आहे आहे आहे.
हा, इथंच जायचंय. हो, आम्ही थकलोय. हा, मला म्हणतोय मी थकलोय ना. हे
एवढे घरं टिपून सुद्धा आम्ही एवढं सगळं खाऊ घेऊन आलो. अजून पिशवी भरून आहे आमच्याकडे, पुरणपोळ्या पण आहे. <laughs> आणि आणि तिकडं पण जाऊन लय खाल्लंय. बस खाली तर खाली बसून खा.
नाही ये. आणि निघतच नव्हता, अजून घरी चल, अजून घरी चल करत होता.
I love you, I love you, मैं तेरी रानी राजा तू, I love you.
Mummy, भूक लागली मला.
अगो बाई, तुला भूक लागली? काय करणार माझं बाळ? मॅगी खायची? थांबा, मी बनवते. खा.
हो बोलू.
पडते.
मम्मी, मी
यम्मी आहे.